या पेशवा आर्टचं खासियत म्हणजे ते मूर्त्या टिश्यू पेपरच्या सहाय्याने बनवतात. कारखान्याच्या आत आलो आहोत आणि बघू शकतो किती मोठमोठ्या मूर्त्या, मंडळाच्या मूर्त्या इथे आहेत. खूप मोठासा कारखाना देखील आहे इथे. हे बघा, हा सर्व मूर्त्या टिश्यू पेपरच्या आहेत, बघू शकता. आणि इथे सुद्धा थोडं काम चालू आहे.
पावसाळा सुरू होताच चाहूल लागते ते म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाची. त्याचीच एक झलक पाहण्यासाठी मी गेलो विलेपार्ले येथील पेशवा आर्ट्स येथे.
नमस्कार मित्रांनो, मी मंदार नाईक तुमचं स्वागत करतो आपल्या मंदार नाईक ब्लॉग्स यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता गणपती अवघ्या एक महिन्यांवर आले आहेत. तर त्याच निमित्ताने मी आलो आहे म्हणजे विलेपार्ले येथील पेशवा आर्ट्स येथे. तर मित्रांनो, या पेशवा आर्ट्सचं खासियत म्हणजे ते त्यांच्या मूर्त्या टिश्यू पेपरच्या सहाय्याने बनवतात. तर तेच पाहायला आपण आलो आहोत इथे पेशवा आर्ट्स येथे. तर पाठीमागे बघू शकता त्यांचा कारखाना आहे असा मोठा. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया.
आतमध्ये जाताच माझं मन एकदम भरूनच आलं. एवढ्या मोठ्या मूर्त्या आणि त्या पण टिश्यू पेपरच्या, हे कसं शक्य आहे? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मला या कारखान्यात जाऊन मिळाली. याच कारखान्याचे सुप्रसिद्ध मूर्तिकार राजेश मयेकर सर आहेत.
तर मित्रांनो, आता आपण कारखान्याच्या आत आलो आहोत आणि बघू शकतो किती मोठमोठ्या मूर्त्या, मंडळाच्या मूर्त्या इथे आहेत. ते बघू शकता, अनेक अशा मंडळाच्या मूर्त्या बी दिसत आहेत आपल्याला मोठमोठ्या. तर ह्या सर्व मूर्त्या टिश्यू पेपरच्या आहेत, बघू शकता. आणि इथे सुद्धा थोडं काम चालू आहे, हे बघा. आणि इथे बाप्पाचं थोडं कलर काम झालं आहे, हे बघा. हे सर्व मूर्त्या टिश्यू पेपरच्या आहेत, सर्व मूर्त्या. मोठा असा कारखाना आहे, बघू शकता किती मूर्त्या आहेत हे बघा.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
तर चला मित्रांनो, बाप्पाचं सुंदर रूप डोळ्यात साठवून मी निघालो माझ्या परतीच्या प्रवासाला. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.